गजेंद्रासाठी धावला, द्रौपदीसाठी धावला, मोहे धाव गाली पाना. आता पुढचं काय करतो देव? उत्तर. सगळ्या लोकांना असं वाटतं की आपलं पोरग आपल्यासारखं निघावं. चुकीचं आहे. डॉक्टरला वाटतं पोरग डॉक्टर व्हावा, इंजिनियरला वाटतं इंजिनियर, पखवाद्याला वाटतं पोरग पखवाद्या व्हावा, कीर्तनकाराला वाटतं पोरग. महाराष्ट्रात नाही अख्ख्या जगात सगळी माणसं फेल आहेत. एकच माणूस जगात असा आहे का त्याचा बाप करतो तेच पोरगा करतो. पुढारी. अख्ख्या जगात बाप दमला का पोऱ्या उठला, एकच माणूस आहे. बऱ्याच वेळा असं घडतं, मास्तरचं पोरग पंप लुटताना सापडतं, कीर्तनकाराचं पोरग बारवं सापडतं. असं बऱ्याच वेळा काही लोक म्हणतात त्याचा बाप माळकरी, आई माळकरी, काय अवलाद आली हो. आणि सगळ्या लोकांना वाटतं माझ्या मुलाने माझ्यासारखं वागावं. पाया पडून सांगतो, तुमचे नियम मुलांवर लादू नका. 45% मार्क आहे त्याला दहावीला, तू आर्टला घालून दे, सायन्सला घालून येडा करायचा का तुला? त्याचा बाप म्हणतो माझी इच्छा आहे. हे आहे ना, प्राध्यापक रिटायर झाला पण त्याचा पोऱ्या बारावी सुटला नाही. कशाला घालायचं? इथं बाप राक्षस आहे आणि मुलगा भक्त प्रल्हाद आहे. टाकळी नीट लावा, बाप राक्षस आहे आणि मुलगा भक्त प्रल्हाद आहे. बापाचं असं म्हणणं आहे यांना देवाचं नाव घेऊ नये, आणि याचं असं म्हणणं आहे माझ्या बापासारखं म्या जगू नये, मी देव आपला करावा. आता इथं घोटाळा पहा किती सुंदर आहे. याला 14व्या अध्यायात एक ओवी आहे, रज तम सत्व प्रकृती जाण. रजगुण, तमगुण आणि सत्वगुण. बऱ्याच वेळा काय होतं, मुलाच्या मनाप्रमाणे आपण करायचं नसतं आणि आपली मनं त्याच्यावर लादवायची. आता आपलं सुद्धा पोर जर देवळाकडे यायला लागलं ना 7 दिवस सप्त्याला, त्याच्याही म्हणते नको बाई, या आठवड्यात तर महापार पोर येडं झालोय, सारखं देवळा घेऊन जाते. मग त्याने कुठं बसावं? नाही, तुमच्या मुलाला देवळाकडे आलं पाहिजे. माझ्या पोराने भजन करू नये म्हणून म्हणून बापानं मुलाला मारायला 11 प्रयोग केलेत.
11 प्रयोग बापानं मुलावर केले का मुलानं भजन करू नये म्हणून. इतर रात्रंदिवस बाप पोराला म्हणतोय नीट वाग. आपण पोरग म्हणते आमचे पप्पा आहे ना सायकोलॉजिकली अनफिट आहे, त्यांचं ते फक्त त्यांना मम्मीच कंट्रोल करू जाणं. नाही तर आमचे पप्पा आहे ना जवळजवळ डोक्यातून काही काही तर डायरेक्ट काय म्हणते, आमच्या पप्पा नाही ना ती मॅनर्स नावाची जी गोष्ट आहे ना, मॅनर्स. मी सुद्धा मॅनर्स माझ्या प्रिय शिकूनच शिकलो. मी म्हणजे तो म्हणतोय त्याला तू आणि मॅनर्स जसे आमच्या पप्पांना नाही ना मॅनर्स नाही. आणि त्याची आई काय म्हणते, पप्पा त्याचं ऐकू नको, त्याच्यात गाढवात कवडीचा फरक नाही. मी त्याला 9वी पासून ओळखीते, मी म्हणून राहिले, नाही तर दुसरी त्याला तिसरी केली असती. काही काही बायका तर डायरेक्ट नवऱ्याला म्हणत्या महापाय लागला, भरभराटी झाली, तुझा पाय कसा आहे तो सगळ्यांना माहिती आहे बाई, तो इकडं येतानाच तिकडून 1.5 एकर जमीन इकून आलाय, तो इकडं काय जीवाला. मुलांना भजन करावं नाही म्हणून बापानं त्याला मारायचा प्रयोग केला. किती उलट आहे, किती उलटा न्याय पा. आपण पोराला भजन करीत नाही म्हणून मारतोय, आणि हे राक्षस भजन करताय म्हणून मारताय, म्हणून मारताय. 11 प्रयोग. पण एक वाक्य सांगा, भजनाची ताकद आहे, बांधून शके स्नानादी कर, नामा पुढे कोणतीच ताकद चालत नाही. हे लोक हे हे काय म्हणते, काय होतं गपचीप राय. काही काही तर म्हणत्या हो देव गपचीप बस, तुला काय देव कळतो, नामाची ताकद माहितीये का? जळतीला पापे
जन्मांतरीचे, जळतील पापी जन्मांतरीचे.
नाम संकीर्तन साधना पै सोपे हो, नाम संकीर्तन.
नाम संकीर्तन
नाम संकीर्तन साधना पैसों पे हो, नाम संकीर्तन. पूर्वी असा नियम होता पोरीनो, मुलीचं लग्न बाप जमवायचा असा नियम होता. आता बापाला सपलं कळलं, गुटीचं जुळलं काय हते. आता ह्या दशरथाला राम जर मुलगा व्हायचा असेल तर याला योग्य गुरु भेटला पाहिजे, गळ्यात माळ आली पाहिजे, मुखात नाम आलं पाहिजे आणि याच्यातला राम याला भेटला पाहिजे. याचं नाव रामनवमी आहे. आता आपल्याकडे आता लग्नात एक नालायकपणा आला आपल्याकडं, मेहंदी ॲटम आलाय आता. मेहंदीला खर्च 50,000 आणि 10 रुपयाला नळकांड येते. नळकांड काय म्हणते त्याला, कोण का काय कोण, तो कोण 10 रुपयाला आहे. आणि नवरीला हळदीला स्पेशल डान्सर नवरीची आई आहे. हा मेहंदी, हा त्याच्यापेक्षा बादलीत मेहंदी खलो आणि नवरीच बादलीतून वर काढ कसा.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, जय जय राम जय जय राम. भगवान की.